हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत gulabjam. Gulabjam म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. gulabjam हे असं sweet आहे, प्रत्येकाच्या घरी बनवले जाते. स्पेशली हे सण त्योहाराला आपण बनवतोच आणि हे सर्वांच्या आवडीचे सुद्धा असतात. मी इथं Gitsचे गुलाबजाम बनवणार आहे. यावर लिहिले आहे की 100 gulabjam आपण बनवू शकतो आणि याच्या मागच्या साईडला रेसिपीसुद्धा लिहिलेली आहे. पण या रेसिपीने सुद्धा आपण बनवले तरी देखील आपले gulabjam व्यवस्थित येत नाही, तर त्याकरता काय करायचे हे आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आपण आता पाक तयार करायला घेतला आहे. मी इथं 500 ग्रॅमचं पॅकेट घेतलं आहे. त्याकरता मी हा कप यूज करते आहे. हा कप मी 12 कप पाणी घेते आहे आणि 12च कप साखरसुद्धा घेते. चला तर मग सुरू करूया. यात मी आता 12 कप मोजलेली साखर टाकणार आहे आणि विलायचीसुद्धा घेतलेली आहे. यामुळे काय होईल, आपल्या गुलाबजामला टेस्टसुद्धा येणार आहे, त्यामुळे मी ही विलायची घालणार आहे. यामध्ये मी फूड कलर घालणार आहे. बघू शकता थोडासा फूड कलर घेतलेला आहे, तो मी आता यात घालणार आहे. यामुळे गुलाबजामला छान असा कलर येणार आहे. हे आता आपण मिक्स करून घेऊ. याला आपल्याला जास्त वेळ नाही होऊ द्यायचं आहे, फक्त एक उकळी येईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. एक 5 मिनिट आपल्याला हे ठेवायचं आहे. नंतर आपण गॅस बंद करून याला साईडला ठेवणार आहोत. आपली चाशणी रेडी होती आहे तोपर्यंत आपण हे मळून घेऊया. याकरता मी इथे 1 कप दूध घेतलेला आहे. तुम्ही हे पूर्ण दुधामध्ये सुद्धा मिक्स करू शकता, दुधामध्ये मळू शकता. मी इथे दूध आणि पाणी मिक्स करून मळणार आहे. आपल्या चाशणीसोबत आपला गोळासुद्धा रेडी आहे. याचे आता आपण छान छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. हे बघा, याचे आपण छान असे गोळे तयार करून घेणार आहोत. याला असं हलकं हलकं गोल नाही करायचं, याला छान असं मळून असं जोर लावून तयार करायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यात तडे नाही यायला पाहिजेत. हा असा चिकन असा गोळा तयार झाला पाहिजे. आपले जे तडे होतील ना, तर त्यामुळे काय होईल, आपले gulabjam पाकामध्ये फुटतील, त्यांना तडे पडतील. आपले गोळे तयार करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता गोळ्यांना टीच वगैरे असं काही नाही आहे, एकदम चिकन असे गोळे तयार झाले आहेत छानपैकी. आता आपण हे तुपात तळून घेऊया. आपलं तूप इथे तपलेलं आहे. आता आपण यात गोळे सोडूया.
आपले gulabjam लाल झाले आहेत. आता आपण यांना चाशणीमध्ये टाकूया. याला लगेचच चाशणीमध्ये टाकावं लागतं, जेणेकरून हे पाकात छान मुरतं. तुम्ही बघू शकता आपले gulabjam रेडी झालेले आहेत. याला छान असा कलर आलेला आहे आणि हे छानसे मस्त टमटम फुगलेले सुद्धा आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि सोबतच लाईक करायला सुद्धा विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी श्रुती's किचनला.